नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. महाड उत्पादक संघटना MMA sports क्लबच्या वतीने मॅरेथॉन स्पर्धा 2024-2025चे आयोजन. न्यू इंग्लिश स्कूल वलंगच्या तीन विद्यार्थ्यांची तृतीय क्रमांक पटकावीत उत्तुंग भरारी. महाड उत्पादक संघटना MMA sports club आयोजित मॅरेथॉन स्पर्धा 2024-2025 या स्पर्धेत न्यू इंग्लिश स्कूल वलंग विद्यालयातील समीर वाघमारे, सायली दवंडे आणि सानिका निवाते या विद्यार्थ्यांनी तृतीय क्रमांकाचे पारितोषिक पटकावले आहे. सदर स्पर्धेत महाड तालुक्यातील अनेक धावपटूंनी सहभाग दर्शवला होता. महाड तालुक्यातील अतिशय दुर्गम भागातील या विद्यार्थ्यांनी या स्पर्धेसाठी कठोर मेहनत घेत MMA sports क्लबच्या वतीने आयोजित केलेल्या या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये सहभागी होण्याची संधी मिळवली व या संधीचे सोने केले. त्यासाठी त्यांच्या कुटुंबियांसोबत न्यू इंग्लिश स्कूल वलंगचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षक वर्गाचे मार्गदर्शन व प्रोत्साहनामुळे हे सगळे यश त्यांना मिळू शकले, असे या प्रसंगी सांगितले. शाळेच्या वतीने या तीनही विद्यार्थ्यांचे अभिनंदन करण्यात आले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मितेश नवलेंसह तृप्ती भोईर, महाड.